Very good. आणि या या दादा, या या. तुमचा विजयाचा मोठा वाटा आहे. ये हर्षल, तुमचे दोन्ही आला ना? Very good, very good. अरे वा दादा, मस्त, छानच निकाल, खूप सुंदर, खूप सुंदर. या.
या मागे.
हे हात वर करा सगळे.
दादा, थोडं मागे सर. ओके.
शिवाजी महाराजचं घालून असं उलट येऊ नको.
त्या बाजूला नाही जायचं असलं त्या बाजूला.
बाबासाहेब हो, किती आता आपला अध्यक्ष आणि किती आले?
ओके.
अभिनंदन परत एकदा. आता खरी जबाबदारी वाढली.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आज आपल्यासोबत गुलालाचा विजयाचा गुलाल घेत आहे, काय सांगा?
नाही, आज साताराच नव्हे तर जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीनं फार मोठं यश मिळवलंय. मला वाटतंय 7 नगराध्यक्ष, नगरपालिका आणि एक नगरपंचायत असं यश जे आहे हे भाजपला मिळालंय. आणि हे यश जे आहे हे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाचं, त्यांनी आमच्यावर टाकलेल्या विश्वासाचं यश आहे. त्याचबरोबर आज भाजपचे कार्यकर्ते जे अगदी तळागाळापर्यंत जाऊन काम करत होते त्यांचंही यश आहे. सातारमध्ये सुद्धा आज अमोल मोहितेंची उमेदवारी ही ज्यावेळेला पक्षानं जाहीर केली हे तेव्हापासूनच चित्र स्पष्ट होतं की भाजपचा नगराध्यक्ष होणार आणि त्याप्रमाणे सातारकरांनी कौल जो आहे तो मताच्या ह्याच्यातनं दिलाय. आणि पुढचे 5 वर्ष आम्ही चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सातारा शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या ठिकाणी करू.
आजचा हा विजय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले तसंच उदयनराजे भोसले आणि भाजपचा हा विजय, सगळे आमच्या भाजपच्या म्हणजे मेजॉरिटी ही भाजपची झालेली आहे आणि हा सगळा कौल भाजपसाठी आणि दोन्ही महाराजांसाठी आज दिलेला आहे. जनतेच्या आशीर्वादामुळं हा सगळा कौल आहे.